नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन असेल, scholarship असेल, अशा प्रकारचे प्रश्न येतात तुम्हाला नेहमी. पाऊन अधिक 5.5, 5.25 अधिक 5.5. आता या ठिकाणी पाऊन म्हणजे काय किंवा 5.5 रुपये आहेत की काय आहे हे आपल्याला काही माहीत नाही, परंतु हे उदाहरणं सोडवायची फार सोपी आयडिया आहे आपल्याकडे. बघा, आता पाऊन म्हणजे काय, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो. बघा, जर चार भाग घेतले, त्या चार भागांपैकी जर एक भाग घेतला तरी आपण त्याला काय म्हणतो? पाव म्हणतो. किंवा चार भागांपैकी दोन भाग घेतले तर त्याला काय म्हणतो आपण? अर्धा म्हणतो. किंवा दोन भागांपैकी एकच भाग घेतला तर याला पण आपण काय म्हणतो? अर्धा म्हणतो. आणि चार भागांपैकी तीन भाग घेतले तर त्याला आपण काय म्हणतो? पाऊन म्हणतो. ह्या कन्सेप्ट तुमच्या व्यवस्थित समजून घ्या, पाठ करून घ्या. आणि आता हे उदाहरण आपल्याला सोडवायचंय. पाऊन अधिक 5.5, पाऊन अधिक 5.5. मग जर तुम्ही याला 1 रुपया असं समजून जरी केलं, मग पाऊन रुपया आणि 5.5 रुपये, तरी पण तुमचं उत्तर सेमच येणार आहे. किंवा तुमच्या ऑप्शनमध्ये काय आहे त्यावर तुमचं उत्तर तुम्हाला समजून जाईल. पण फार सोपं आहे पहा, पाऊन म्हणजे काय बघितलं बरं आपण? चार भागांपैकी तीन भाग. मग इथे मी पाऊन काढतो, या चार भागांपैकी हे तीन भाग घेतले, बरोबर. आणि 5.5 म्हणजे काय? 5.5 म्हणजे पाच पूर्ण. हा एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा पाच. पाच पूर्ण आणि अर्धा. 5.5 म्हणजे काय? पाच पूर्ण आणि अर्धा. इथे घेतो मी अर्धा, किंवा याचे दोन भाग केले तरी चालतील असे. चार पैकी दोन भाग किंवा दोन भागांपैकी एक भाग, बरोबर की नाही? आता यांची आपल्याला बेरीज करणं सोपं आहे. बघा, हे किती आहेत? पाच. आता यापैकी एक तुकडा, हा तुकडा मी याला जोडला, इथला गायब झाला, म्हणजे हा एक पूर्ण झाला. मग एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहा आणि हा एक पाव तुकडा आहे. बघा, चार पैकी एक भाग नाही का, हा पाव तुकडा आहे. मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा पूर्ण आणि हे पाव, सहा पूर्ण आणि हे काय झाले? पाव. म्हणजे याला आपण काय म्हणतो मग? 6.25. काय म्हणतो? 6.25. पहा किती सोपं आहे.
जर व्यवस्थित समजून घेतलं तर कोणतंही उदाहरण अवघड नाही, फक्त त्याचं बेसिक आपला समजलं पाहिजे. किंवा पाऊण रुपया म्हणजे काय होईल, मग आपला काय करावं लागेल, पाऊण रुपया म्हणजे काय होईल, 75 पैसे अधिक 5.5 रुपये म्हणजे काय, 1 रुपया म्हणजे काय 100 पैसे, 5 रुपये म्हणजे किती पैसे, 500 पैसे आणि वरचे अर्धा म्हणजे 550 पैसे, 550 पैसे, 5 अशी 5, 7 5 12 2 हात चाल 1, 5 आणि 1 6, 625 म्हणजेच 6.25 रुपये. असं पण तुम्ही सोडू शकता किंवा हे फार सोपं आहे पहा, असं करा असं करा, कोणत्याही पद्धतीने उत्तर गणितामध्ये जर सोडवलं तर काही हरकत नाही, आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. दुसरं उदाहरण पाहूया. 3.75 अधिक 3.25. उदाहरण पुढचे पहा. आपण याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये जे पाहिले तेच आपण इथे करू शकतो. 3.75 म्हणजे काय, 3.75 म्हणजे 4 पूर्ण नाही, 3 पूर्ण आणि पाऊण भाग. 3.75 म्हणजे काय, 3 पूर्ण आणि पाऊण भाग. या अगोदरच्या उदाहरणात आपण भरपूर पाहिले व्हिडिओमध्ये. 3.75 म्हणजे काय काय वगैरे का नाही, 4.25 4.5. बरं, 3.75 म्हणजे काय करायचं तर 3 पूर्ण, 1 2 3 पूर्ण आणि पाऊण भाग. मग पाऊण भाग कसा काढतो आपण, 4 भागांपैकी 3 भाग, हे झाले 3.75. समजलं? अधिक 3.25. 3.25 म्हणजे काय, 1 2 3 पूर्ण आणि पाव भाग. हा एक पावाचा तुकडा बघा, 4 पैकी एक भाग. कळलं सर्वांना? मग काय करायची, यांची बेरीज करायची. हा 1 2 3 4 5 6, हे 6 आहेत आणि हा एक पावाचा तुकडा याच्यामध्ये आणून मिळवला, इथून गायब झाला, म्हणजे हा एक पूर्ण तयार झाला, म्हणजे 6 अधिक 1 म्हणजे होतात 7, म्हणजे 7. 3.75 अधिक 3.25 म्हणजे आपलं उत्तर आलं 7. फार सोपं आहे, टेक्निक वापरली, डोकं वापरलं तर अशा प्रकारे आपण उत्तर काढू शकतो. जरी काय अडचण असेल तर मला कमेंट बॉक्स नक्की कळवा. 5.5 अधिक 2.25, 5.5 अधिक 2.25. या अगोदर जी टेक्निक वापरली तीच वापरायची. 5.5 म्हणजे काय, 5 पूर्ण, 1 2 3 4 5 पूर्ण आणि अर्धा, आणि अर्धा. 5.5 म्हणजे काय, किंवा याचे 2 भाग केले तर 4 पैकी 2 भाग किंवा 2 पैकी 1 भाग, अर्धा. 1 2 3 4 5 5.5 अधिक 2.25. 2.25 म्हणजे काय, 1 पूर्ण 2 पूर्ण आणि पाव भाग.
चार पैकी एक भाग म्हणजे काय? पाव भाग, म्हणजे 2.25. आता यांची बेरीज करायची आहे. आता हा जो तुकडा आहे तो इथून गायब करतो मी आणि याला आणून मिळवतो. ओके, म्हणजे आता किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 अधिक हे किती आहेत? पाऊन. पाऊन म्हणजे काय? चार पैकी तीन भाग आहे का? चार पैकी तीन भाग. 7 अधिक पाऊन म्हणजे 8 पूर्ण व्हायला फक्त पाव भाग कमी एवढासा. म्हणजे हे किती झाले? 7.75. 8ला पाव भाग कमी, बरोबर आहे की नाही? मग याला काय म्हणतो आपण? 7.75. इतकं सोपं आहे. अशा प्रकारचे उदाहरण आले तर तुम्ही पटापट सोडू शकता. ओके, धन्यवाद.